सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 4/10/2024 रोजी निर्गमित करण्यात आला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 व 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देणे संदर्भात केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन त्याचबरोबर निवृत्तीवेतन धारकांच्या कल्याण विभागाच्या दिनांक 3 मार्च 2024 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील जे अधिकारी कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरती जाहिरात तसेच अधिसूचना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी नियम तसेच त्या अनुषंगिक बाबी लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निर्गमित निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या कार्यरत अभियंता संवर्गातील सद्यस्थितीत कार्यरत असणाऱ्या सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या शासन सेवेतील प्रथम नियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2004 नुसार म्हणजेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित केल्यानुसार सदर अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना व त्या अनुषंगिक बाबी लागू करण्यात येत आहेत. तर याबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.